जय भीम, जय शिवराय बंधूंनो. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा का दिला? तर सर्वप्रथम कलम तीनशे चाळीसनुसार ओबीसी आयोग नेमला नाही. दुसरं, नेहरूंची परराष्ट्र धोरणं चुकीची होत होती. तिसरं, खाते वाटपामध्ये दुजाभाव होत होता. आणि चौथं आणि मुख्य कारण म्हणजे हिंदू कोड बिल. तर बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना समानतेचा हक्क मिळावा. काळामध्ये स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढंच हक्क होतं. अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी वारसा हक्क समानतेचा केला. घटस्फोटाच्या वेळी एखाद्या स्त्रीला समानतेचा हक्क केला. हे सगळे बिल हिंदू कोड बिलामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांसाठी केले होते. परंतु त्यावेळच्या काँग्रेस सरकारने स्त्रियांना हक्क न देता हात वरती केले. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तर केवळ भारतातच नव्हे तर पूर्ण विश्वामध्ये पहिला असा माणूस असेल की स्त्रियांच्या हक्कासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तरी आजच्या शिकलेल्या स्त्रियासुद्धा म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं. आणि आजही अशा स्त्रिया आहेत की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती माहिती नाही, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस माहिती नाही. खूप एक लज्जास्पद गोष्ट वाटते की ज्या महामानवाने तुमच्यासाठी पूर्ण आयुष्य पणाला लावला आणि हिंदू कोड बिल यावा म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. ह्या आजच्या स्त्रियांना कळलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या स्त्रिया वाचाल तर वाचाल हे डॉक्टर बाबासाहेबांचं एक वाक्य आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पाषाण के करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखरच आजच्या स्त्रिया हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताशी, विचारांशी, ज्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मताशी, विचाराशी आहेत, ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले, अशा स्त्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधीच विसरणार नाही. जय भीम, जय बुद्धाय, जय शिवराय.